Shirur तालुक्यातील पिंपरखेड गावात रविवारी दुपारी घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. तेरा वर्षीय RohanBombe हा मुलगा रविवारी दुपारी घराजवळ खेळत असताना शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्याच्यावर अचानक हल्ला केला. हा हल्ला इतका अचानक झाला की काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी गावात बिबट्याच्या हालचाली सुरू आहेत अशा वारंवार तक्रारी देऊन देखील वनविभागानं काहीच कारवाई केली नाही असा आरोप ग्रामस्थांनी केला. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी थेट वनविभागाच्या वाहन आणि कार्यालयाला आग लावली. या घटनेनंतर संपूर्ण गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली, परंतु वनविभागाने परिसरात पिंजरे लावून बिबट्याचा शोध सुरू केल्याचं सांगितलं. मात्र या घटनेनंतर ग्रामस्थांचा रोष शांत झाला नसून आज सकाळी पिंपरखेडसह परिसरातील ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको केलाय. रस्त्यावर वाहनांची मोठी गर्दी झाली असून परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. प्रशासनानं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ग्रामस्थांशी चर्चा सुरू केली आहे. दरम्यान बिबट्याचा धोका वाढत चालल्यानं शिरूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
आणि या विरोधी पक्षाचे नेते बी कुठे? फक्त तुम्ही तुमचं राजकारणापुरता जनतेचा वापर करताय, हा कुठेतरी थांबवा. साहेब, या ठिकाणी आपण उपस्थित आहेत एक पक्षाचे पदाधिकारी म्हणून, तर पुढचं आंदोलन हे सामान्य जनतेने ज्यावेळेस हातात घेतलेलं असेल त्यावेळेस एकाही राजकारण्याला सुट्टी नसेल. हे माझ्यासारखा एक सामान्य करता कारण विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, त्या नेत्यांना सुट्टी नाही. एका एकालाही नेत्याला गावात प्रवेश बंदी नाही. आजच नाही, आज सगळे जमले तिथं, त्यांना आपण त्यांना वॉर्निंग देतोय. ज्या वेळेस आता इथून पुढे ज्या निवडणूक आहे एकालाही यायला टाइम नाही आणि त्या ठिकाणी पोकळ आश्वासने देतात. त्या अगोदर एक आजी वारली, दोनशे पिंजरे लावतो म्हटले, तुमचे दोनशे पिंजरे गेले कुठं? आणि तुम्ही म्हणता नरभक्षक, तो टेस्ट केलाय का? त्याचा डीएनए टेस्ट केलाय का? हा नरभक्षकच आहे का? कोणताही बिबट्या पकडायचा, जनतेला खुश करायचं. पाच एकर सामान्य जनतेला तुमचं जंगल द्या, आम्ही तिथे आहे ना, आम्ही बिबट्या, आमच्या लेकरा बाळांना त्रास नकोय. आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी आज खरंच आहे ना जिकरीचं होतंय. आज पिंपरखेडला घटना घडली, जुन्नरला आहे, आंबेगावला आहे. आम्ही संध्याकाळी इथं झोपू सामान्य नागरिक. इथं वनमंत्री या आणि वनमंत्र्यांनी उत्तर द्या, नक्की चूक कोणची आहे, केंद्र शासनाची आहे का राज्य शासनाची आहे का सत्ताधाऱ्यांची आहे?